सध्या सर्वत्र बागायत कपाशीची लागवड सुरू असून काही ठिकाणी यापूर्वी लागवड केलेल्या कपाशीचं पीक टुमदारपणे वाऱ्याच्या झोतानं डोलू लागलंय. या डोलदार कपाशीला शेती मशागतीच्या कामांना वेग आलाय. शेतकरी राजा मशागतीच्या कामांमध्ये व्यस्त आहे. पाचोरा तालुक्यातील शेतकऱ्याने बागायत कपाशीची लागवड केली आहे आणि त्याने लागवड केलेल्या कपाशीचं पीक सध्या डोलताना पाहावयास मिळत आहे. या कपाशीच्या पिकाची मशागत करण्यासाठी शेतकरी आनंदी व उत्साही आहे. जेमतेम पाण्यावर लावलेल्या कपाशी पिकाची परिस्थिती चांगल्या रीतीने असली तरी येणाऱ्या पावसावर पुढील परिस्थिती अवलंबून आहे.
ही कपाशी 27 मेला लागवड केलेली आहे. तरी कोयपणी वगैरे वखरणी वगैरे पहिल्या वेळेस चालू आहे.
कोणत्या महिन्यात लागवड केलेली?
27 मे, 27 मे.
किती दिवसाची आता एक वर्ष?
मी 15 20 20 22 दिवसाची आहे.
आतापर्यंत काय काय तुम्ही या पिकाला मशागत व्यतिरिक्त काय काय खते दिले?
खतं वगैरे काही दिलेलं नाही अजून. पहिलीच कोळपणी वगैरे चालू आहे. बाकी सर्व खत वगैरे, खत मटेरियल वगैरे सर्व राहिलेले आहे.
पावसाबाबत काय काय?
मी यामुळे मोकळ्या पाण्याची लावलेली आहे 27 मेला विहिरीच्या पाण्यावर. अजून एक त्याच्यावर आता पाऊस पडला, आता तण वगैरे उतरलेलं आहे. हे तण वगैरे उतरल्यानंतर हे निंदणी वगैरे झाल्यावर पहिलं मटेरियल देऊ बाबा.